पहूर येथील नर्मदा फाउंडेशन संचलित महावीर पब्लिक स्कूल या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आज स्कूलचे चेअरमन तथा माजी जिप कृषी सभापती आदरणीय प्रदीप भाऊ लोढा यांच्या सूचनेनुसार आज सामूहिक योगासन व सूर्यनमस्कार घेण्यात आले. योग शिक्षक श्री नागेश आप्पा साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली दर शनिवारी योगा क्लासेस घेतल्या जात आहेत. महावीर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एकूण 360 विद्यार्थी विद्यार्थिनी असून प्रत्येकी 10 सामूहिक सूर्यनमस्कार घेण्यात आले. एकूण 3600 सूर्यनमस्कार या विद्यार्थ्यांकडून घेण्यात आले. योग शिक्षक श्री नागेश आप्पा साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली दर शनिवारी योगा क्लासेसचे आयोजन या शाळेत करण्यात येते. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर शनिवारी या शाळेत होत असलेल्या योगा क्लासेसमुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व योगासनामुळे होणारे फायदे याची सखोल व सविस्तर व प्रात्यक्षिके करून प्रत्यक्ष दाखविण्यात येत आहे. श्री रवींद्र लाठे, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.